मनुस्मृतीच्या श्लोकांचा शालेय शिक्षणात समावेश करण्याबाबत शिक्षण विभागाने आराखडा तयार केलाय. याला विरोध करण्यासाठी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने तीव्र निषेध नोंदवत जालना शहरातील मस्तगड या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर प्रतिकात्मक मनुस्मृतीचे दहन करण्यात आले आहे. यावेळी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने घोषणाबाजी करत शिक्षण विभागाच्या या निर्णयाचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी महापुरुषांचे फलक झळकवत महापुरुषांचे विचार शिक्षणाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शिकवण्यात यावे, मनुस्मृतीचे नव्हे, असे आवाहन करण्यात आले आहे. या प्रसंगी समता परिषद जिल्हा युवक अध्यक्ष डॉक्टर विशाल धानुरे, जफर मिर्झा, सुंदरराव कुदळे, सचिन जाधव, बाबासाहेब सोनवणे, जावेद अली, किशोर खराडे, सौरभ रिडला, मुजाहिद शेख, किशोर शेळके, भरत लोढा आदींसह समता सैनिक उपस्थित होते.
इयत्ता तिसरी ते दहावीपर्यंत मनुस्मृतीच्या श्लोकांचा समावेश करायचं काम हे शिक्षण विभाग करत आहेत. यामुळे जाती जाती धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण होऊ शकतो. त्याचसोबत चातुर्वर्ण आणि अंधश्रद्धेला खतपाणी घालायचं काम हे शिक्षण विभाग करत आहे. याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. डॉक्टर विशाल धानुरे, समता परिषद जिल्हा युवक अध्यक्ष, जालना.
प्रतिनिधी नाझीम मनियार, NTV news Marathi, Jalna.